नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी मोबाईल सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन तुमचं मोबाईल दुरुस्त करण्याचा विचार केला आहे का? आणि नंतर तुमचं बिल पाहून तुम्हाला आश्चर्यही वाटलं असेल. आजकाल मोबाईल, लॅपटॉप किंवा इतर गॅजेटची सर्व्हिसिंग करत असताना फसवणूक होणं खूप सामान्य झालं आहे. पण तुम्ही खूप सावध राहिलात तर तुम्ही यापासून सहज बचाव करू शकता. अनेक वेळा सर्व्हिस सेंटरमध्ये गडबड झालेल्या स्क्रीनपासून ते फालतू बदललेल्या बॅटरीपर्यंत सर्व काही घडतं. काही सेंटर तुम्हाला मुद्दाम फसवतात. तुम्ही असं कधी होऊ द्यायचं नाही असं वाटत असेल तर हे सांगण्यासाठीच आज आपण इथे आलेलो आहोत. तुम्हाला हे कसं टाळता येईल? उत्तर खूप सोपं आहे. तुमचं गॅजेट सर्व्हिसिंग करत असताना तुम्ही आधीच त्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन त्या भागांची खरी किंमत पाहू शकता. हो, तुम्ही खूप सहजपणे आणि कमी वेळात तुमच्या मोबाईल किंवा इतर गॅजेटसाठी आवश्यक असलेल्या सर्व भागांची किंमत पाहू शकता आणि तुम्ही कोणत्याही फसवणुकीपासून वाचू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पद्धत शिकवणार आहे की कशाप्रकारे तुम्ही Apple, Samsung, Redmi आणि इतर प्रमुख ब्रँडच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं गॅजेट दुरुस्त करत असताना त्या भागांची किंमत पाहू शकता. माझं उद्दिष्ट हेच आहे की तुम्ही फसवणूक टाळू शकता आणि तुमचे पैसे वाचवू शकता. चला तर मग सुरुवात करूयात. जर तुमच्याकडे सॅमसंगचा मोबाईल आहे आणि त्याचा डिस्प्ले गेला तर तुम्ही त्या डिस्प्लेची किंमत किती आहे ते कसं पाहणार? त्यासाठी सॅमसंगची एक अधिकृत वेबसाईट आहे. सर्व मोबाईलच्या वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तिथे जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. चला तर मग आता सॅमसंगच्या डिस्प्लेची किंमत चेक करूयात. त्यासाठी या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खाली येऊ शकता आणि इथे चेक करू शकता की आपला कोणता ब्रँड आहे. पहिल्यांदा तुमचा ब्रँड निवडायचा आहे, कोणता मोबाईल आहे ते. तुमचा जो मोबाईल असेल तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमची सिरीज कोणती आहे तो निवडायची आणि तुम्ही राईट साईडला पाहू शकता की स्पेअर पार्टची किंमत, मेन स्क्रीनची किती आहे, ग्लास कव्हरची किती आहे, मदरबोर्डची किती आहे, बॅटरीची किती आहे, म्हणजे तुम्ही पूर्ण डिटेल्स पाहू शकता आणि ॲक्च्युअल प्राईस किती आहे ते बघू शकता. तसंच जर तुम्हाला विवोचं क चेक करायचं असेल तर विवोच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही इथे चेक करू शकता. क्वेरी ऑफ स्पेअर पार्ट्स प्राईजवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला मोबाईल नंबरचा मॉडेल निवडायचा आहे. जसं की मी एक मॉडेल निवडतो. या मॉडेलमध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता. मेन बोर्डची किंमत साडेसात हजार आहे, main board four G plus one twenty एटची सात हजार आहे, म्हणजे मो बॅटरी कव्हरचं अकराशे नव्वद आहे, कॅमेराची किती आहे, म्हणजे पूर्ण डिटेल्स इथं अपडेट केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या सर्व्हिस सेंटरला जाण्याच्या अगोदर जर तुमचा डिस्प्ले गेला असेल तर तो प्र पर्टिक्युलर ब्रँड निवडून तुम्ही त्याची ॲक्च्युअल किंमत किती आहे ते बघू शकता आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमची फसवणूक होण्यापासून वाचू शकता.
तर मित्रांनो, सर्व्हिस सेंटरमध्ये फसवणूक होऊ नये म्हणून सावध राहा. तुमचं गॅझेट सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचे अनुभव कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. धन्यवाद.